नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे हरभरा डाळीची भजी. दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. दोन तास पाण्यामध्ये दोन वेळा धुवून भिजवून ठेवायचं आहे. हे डाळ भिजलेली आहे. सर्व पाणी निथळून काढायचे. सर्व पाणी काढलेलं आहे. हे आता आपण मिक्सरमध्ये घालूया. डाळ घालूया आधी. डाळ घातली आहे मिक्सरमध्ये. पाच सहा हिरवी मिरची घ्यायचे, चार पाकळ्या लसूण घालायचे, अर्धा इंच अद्रक घेतले, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, कोथिंबीर घ्यायचे, जिरे घ्यायचे अर्धा चमचा. मिक्सरमध्ये आता बारीक करून घेतलेलं आहे. थोडं जाड जाडसर बारीक करायचं आहे. हे का आपण भांडीमध्ये काढूया. बारीक चिरलेला दोन कांदा घालायचा आहे, आवडीनुसार कोथिंबीर, दोन ते तीन चमचा भिजवलेली हरभरा डाळ घालायची. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे दोन तीन चमचा, तीन चमचा घेते मी. हळद एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम केलेलं आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया. एकजीव होतं सर्व. पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तेल गरम करायला ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण तेल गरम झाले का बघूया. छोटासा गोल करून घ्यायचं तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी करून घेऊया. आपण असे भजीचे छोटे गोल करून घ्यायचे. असे तेलामध्ये हळू सोडायचे. तेल उडतंय. आठ दहा भजी बसतात एकदम. गॅस बारीक ठेवायचे, फिरवून घ्यायचे. वर खाली फिरवून घ्यायचे. परत दोन मिनिटं ठेवायचे असंच. गॅस बारीक ठेवून भजी तळल्यानंतर भजी कुरकुरीत होतात. ही हरभरा डाळीची भजीची पकोडा रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
केळफुलाची भजी. सर्वप्रथम आपण एक बाउलमध्ये केळफूल घालूया, एक वाटी बेसन, दोन ते तीन चमचा तांदळाचं पीठ, उभे चिरलेला कांदा घेतलाय तीन चार नग आहेत, चिमूटभर सोडा, आवडीनुसार कोथिंबीर, ओवा एक चमचा घेतलाय तासून घालायचं, मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा घेतलाय. मिक्स करूया. पाणी घट्ट मिक्स करून घ्यायचं आहे, लागेल तेवढंच पाणी घालायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये आपण गरम तेल घालूया, मिक्स करून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं भजीचं पीठ घालूया. हलक्या हाताने साईडला घालूया, नाहीतर तेल हातावरती उडतंय. आता वर खाली हलवून घेऊया. तयार झाले आहेत आता भजी, आपण काढूया. हे केळफुलाची भजी पकोडा कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशीच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.